महिलांच्या शाळेत आहे माझ्या परिणीने मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेशी गरज येते ताई पोटात खूप खूप तर घाबरू नकोस प्रत्येक वाईचे आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलेस वेळ म्हणजे ती आई पुण्यास सक्षम होते तेव्हा अहो, किती किती मंडळी जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं ऐकलंच ना बाबा काय म्हणाले मी नाही सोडून समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बचू शकत नाही Thank hey.